सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीतील तीनही पक्षांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारपर्यंत तरी अबाधित अवस्थेत बघायला मिळाले. शिवसेना उबाठा पक्ष सोबतच काँग्रेस माकप हे सुद्धा वाजे गटाच्या सोबत असणार आहेत. प्रभाग क्रमांक 3 ब ची जागा खासदार राजाभाऊ वाजे यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीला सोडल्याचे हरिभाऊ तांबे यांचे स्पष्ट म्हणणे आहे. पक्का शब्द मिळाला असल्याने हरिभाऊ तांबे यांनी प्रभाग क्रमांक 3 ब मधून आपला उमेदवारी अर्ज माकपच्या एबी फॉर्मसह दाखल केला आहे. अर्थातच या जागेसाठी वाजे गटाकडून दुसरा कुठलाही उमेदवार देण्यात येणार नाही. माकप हे जागा गटासाठी लढवेल असे हरिभाऊ तांबे यांचे म्हणणे आहे. ही जागा सर्वसाधारण सुटल्याने येथे जास्त चुरस अपेक्षित होती, पण आता केवळ दुहेरी निवडणूक होईल, तिहेरी आणि चौथी जागा औपचारिकता असेल अशी अपेक्षा आहे. या प्रभागात केवळ 2847 मतदार आहेत. 3000च्या खाली मतदारसंख्या असलेले दोनच प्रभाग सिन्नर नगरपालिकेत आहे. हरिभाऊ तांबे यांची खरी ओळख यशस्वी कामगार नेता अशी आहे. यापूर्वी लढलेल्या निवडणुकीत त्यांना अपयश आले असले तरी यावेळेस प्रबळ पाठीराख्यांसह ते पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहे. कामगारांचे एकजूट करून संघटन करणे, त्यांचे प्रश्न मार्गी लावणे, प्रसंगी रस्त्यावर उतरून संघर्ष करणे यासाठी हरिभाऊ तांबे 25 वर्षापासून प्रयत्नशील आहेत. 2007मध्ये पास्तेमध्ये घडलेला ब्लास्ट असो किंवा कामगारांच्या न्याय हक्कासाठी उपोषणाची वेळ असो, हरिभाऊ तांबे या नावाचा इम्पॅक्ट स्पष्टपणे जाणवलेला आहे. विविध पुरस्कार प्राप्त हरिभाऊ तांबे यांच्या रूपात वाजे गटाने माकपला दिलेली ही जागा प्रत्यक्ष निवडणुकीत किती प्रभाव पाडते हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. विजय शितोळेसह मयूर जाधव, SCNnews, Sinnar.
मी कॉम्रेड हरिभाऊ बाळाजी तांबे, महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या तिकिटावरती प्रभाग क्रमांक 3 मधून मी सर्वसाधारण जागेवरती उमेदवारी करत आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून या समाजसेवेत काम करत असताना अनेक जणांचे प्रश्न सोडवलेले आहेत, कामगारांचे प्रश्न सोडवले आहेत, समाजाचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच पद्धतीनं माझ्या नगरपालिकेमध्ये पण चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. एक जनतेतला माणूस, जनतेतला कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी साथ मिळते आहे. आणि या संपूर्ण माझ्या प्रभागामध्ये मी अगदी मन ओतून काम करणार आहे, मन लावून काम करणार आहे. मला जर माझ्या मतदारांनी साथ जर दिली आणि मला जर निवडून दिलं तर त्या संधीचं सोनं मी 100% केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं कामगार क्षेत्रामध्ये मला पुरस्कार भेटलेले आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये पुरस्कार भेटलेले आहेत, त्याच पद्धतीनं नगरपालिकेमध्ये आदर्श नगरसेवक म्हणून पुरस्कार घेतल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी आश्वासित करतो. म्हणून माझ्या संपूर्ण मतदार भावांना आणि बहिणींना विनंती करेल की एक फाटलेला कार्यकर्ता, फाटका कार्यकर्ता, पैसे नसलेला कार्यकर्ता, निर्व्यसनी आणि स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता म्हणून लोक बघतात आणि म्हणून मी विनंती करल की मला या आपली सेवा करण्याची संधी द्यावी हे असे या ठिकाणी विनंती करतो.